हदगाव, हिमायतनगर, उमरखेडा आणि marathwada विभागातील अन्य जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झाले असून राज्य सरकारबरोबर केंद्रीय मदत तात्काळ जाहीर करावी अशी मागणी हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्याकडे केली आहे.
हदगाव हिमायतनगर तालुक्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली असून या ठिकाणी सर्वच गावात पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. तर लाखो हेक्टर क्षेत्रातील पिके उद्ध्वस्त झाली आहेत. तर बऱ्याच गावात ग्रामीण भागातील घरात पाणी घुसून घरातील संसार उपयोगी वस्तू भिजून खराब झाल्या आहेत. या ठिकाणी त्यांचे अन्नधान्यही खराब झाले. तेव्हा जिल्हाधिकारी कार्यालय यांनी शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करून नुकसानीचे तात्काळ पंचनामे करावे अशा सूचना यावेळी करण्यात आल्या. हदगाव, हिमायतनगर, किनवट, उमरखेड इत्यादी तालुक्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना नागेश पाटील आष्टीकर यांनी कोणीही घाबरून जाऊ नये, नदी नाल्याला पूर आलाय तेव्हा शेतकऱ्यांनी आपली जनावरे आणि आपली स्वतःची काळजी घ्यावी, कोणतीही अडचण असल्यास तात्काळ संबंधित महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा असं आवाहन केलंय. तर प्रशासनाला पूरग्रस्तांना मदत करण्याच्या सूचना दिल्या आहेत. Balasaheb Khanjude, MCN News, Hadgaon.